Pune येथील srasbag एत दरवर्षी होणारा padwapahat हा कार्यक्रम यावर्षी वांध्यात सापडला आहे. काही संघटनांनी धमकी दिल्याचे आयोजकांचे म्हणणे असून त्यामुळे हा कार्यक्रम होणार की नाही याबाबत आता साशंकता निर्माण झाली आहे. या कार्यक्रमाला अनेक वर्षांची परंपरा आहे. दरवर्षी हजारो punekar या कार्यक्रमाला उपस्थिती लावत असतात व या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. या कार्यक्रमाच्या बाबतीत काही संघटनांचे म्हणणे असे आहे की इथे नको ती गाणी लावली जातात व काही चुकीचे प्रकार होतात, मुलींची छेडछाड होते. या कार्यक्रमाला पोलिसांकडून सुरक्षेची हमी मिळाली आहे, त्यामुळे कार्यक्रम होईल असे सांगितले जात आहे.